महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच भागांमध्ये मिरची पिकाची लागवड केली जाते. हिरव्या मिरचीसाठी वर्षभर देखील आपल्याला बाजारभाव मिळतो. तसेच मिरची पिकाला परदेशातून देखील चांगली मागणी राहत असते. महाराष्ट्रामध्ये नांदेड, जळगाव, धुळे, सोलापूर, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, चंद्रपूर, उस्मानाबाद आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये मिरची पीक घेतले जाते. परंतु या पिकाचे नियोजन करत असताना बदलत्या वातावरणामुळे वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यातीलच एक बऱ्याच वेळा येणारा आणि पिकाचे आर्थिकदृष्ट्या नुकसान करणारा रोग म्हणजे भुरी रोग. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पालवी Agrico मधून मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत मिरची पिकामध्ये येणाऱ्या भुरी रोगाची लक्षणे आणि त्यावर उपाययोजना काय कराव्यात. प्रथम आपण पाहूयात मिरची पिकामध्ये येणाऱ्या या भुरी रोगाचे लक्षणे काय आहेत. भुरी रोगाला थंड आणि कोरडे वातावरण जास्त मानवते. भुरी रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो जास्त करून जुन्या पानांवर तसेच जमिनीलगतच्या म्हणजेच बुंद्याजवळील पानांवर येत असतो. पिकाची पाने, फुलकळी आणि देठांवर पांढरट रंगाचे बुरशीजन्य ठिपके दिसून येतात. त्यानंतर पिकावर पिवळेपणा यायला देखील सुरुवात होते आणि पिवळी झालेली जी पाने आहेत तर ती गळायला लागतात. तसेच पानांमध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया न झाल्याने याचा जो फटका आहे तर तो उत्पादनावरती होत असतो. फुल आणि फळ अवस्थेमध्ये देखील हा रोग आला असेल तर मोठ्या प्रमाणात त्याची गळ देखील होत असते. तसेच सततच्या ढगाळ वातावरणामुळे आणि हवेमार्फत हा रोग झपाट्याने वाढत असतो. तर ही झाली शेतकरी मित्रांनो भुरी रोगाची लक्षणे. तर आता आपण पुढील टप्प्यामध्ये पाहणार आहोत की या भुरी रोगावरती नक्की नियंत्रण करायचे तरी कसे. मिरची पिकावर येणाऱ्या या भुरी रोगासाठी सुरुवातीपासूनच आपण नियोजन व्यवस्थित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वीच्या पिकाचा उरलेला जो काडी कचरा आहे तर त्याची पूर्णपणे विल्हेवाट लावावी. भुरी रोगासाठी जास्त प्रतिकारक क्षमता असणारेच वाण आपण निवडणं गरजेचं आहे, तेच आपण पुनर्लागवडीसाठी वापरू शकतो. तसेच पाण्याचे देखील योग्य नियोजन करणं गरजेचं आहे, कारण जास्त आर्द्रतेमुळे देखील भुरी रोग वाढण्यास मदत होत असते. तसेच खात्रीशीर नियंत्रणासाठी आपण पालवी अग्रिकोचे टेबुकोनाझोल 10% आणि सल्फर 65% हे घटक असलेलं टी सल प्लस हे बुरशीनाशक साधारण 500 ग्रॅम प्रति एकरसाठी घेऊन किंवा पंपाप्रमाणे जर आपण पाहिलं तर 30 ते 35 ग्रॅम प्रतिपंप असे नियोजन आपण फवारणीचे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील सांगितल्याप्रमाणे जर आपल्या मिरची पिकामध्ये येणाऱ्या भुरी रोगासाठी नियोजन करत असाल तर नक्कीच आपल्या मिरची पिकाला भुरी रोगापासून पूर्णपणे सुरक्षित ठेवून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. तसेच तुम्ही केलेल्या मिरची पिकामध्ये काय काय समस्या येतात हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.